बस दुचाकींचा अपघात, दुचाकीस्वाराचा मृत्यू. कोरपणा गडचांदूर महामार्गावरील घटना. गडचांदूरजवळ 18 डिसेंबर रोजी सकाळी 11:30 वाजताच्या दरम्यान राज्य परिवहन महामंडळाच्या बस व दुचाकीच्या अपघातात दुचाकी चालकाचा मृत्यू झालाय. बस चालकाला गंभीर दुखापत झाली असून बसमधील 7 ते 8 प्रवासी किरकोळ जखमी झाले. आज सकाळी किनवट आगाराची बस चंद्रपूरकडे येत होती. या दरम्यान कोरपणा गडचांदूर मार्गावरून जात असताना अचानक समोर दुचाकी आल्याने बस चालकाने दुचाकी चालकाला वाचविण्याचा प्रयत्न केला असता बसचे नियंत्रण सुटले आणि दुचाकीला धडक देत बस डिवायडर तोडत रस्त्याच्या खाली उतरली. या अपघातात दुचाकी चालक गडचांदूर निवासी 45 वर्षीय कान्होजी संन्याशी डायले याचा मृत्यू झालाय. बसमधील 8 ते 10 प्रवासी किरकोळ जखमी झाले असून बस चालकाला या अपघातात गंभीर दुखापत झाली आहे. अपघाताची माहिती मिळताच गडचांदूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमी प्रवासी व बस चालकाला ग्रामीण रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले. पुढील कारवाई गडचांदूर पोलीस करीत आहेत.